रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपुरात बनावट ड्रायव्हिंग लायसन्स शिबीर उघडकीस. व्हॉट्सअप पोस्टवर विश्वास ठेवून नागरिकांची फसवणूक, दोन संशयित अटकेत. शिरोळ वाडी रोडवरील हॉटेल आश्रय येथे केवळ 1199 मध्ये ड्रायव्हिंग लायसन्स मिळवून देणारे शिबिर आयोजित केल्याची पोस्ट व्हॉट्सअपवर व्हायरल झाली होती. या आमिषाला भुलून अनेक नागरिकांनी आयोजकांशी संपर्क साधून पैसे भरले. मात्र हा प्रकार बोगस असल्याचे उघडकीस येताच RTO विभागाने तातडीने कारवाई करून दोन संशयितांना ताब्यात घेतलं आहे.
RTO पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जमीर मेहबूब सय्यद वयवर्ष 29 राहणार टाकळी तालुका करमाळा आणि प्रवीण राजाराम गायकवाड वयवर्ष 40 राहणार गायकवाड मळा तेरवाड तालुका शिरोळ या दोघांना पकडण्यात आले आहे. त्यांच्याजवळून रोख रक्कम आणि शिबिरासाठी वापरलेलं साहित्य जप्त करण्यात आलं असून पुढील तपासासाठी त्यांना शिरोळ पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. ही कारवाई विजय इंगवले उपप्रादेशिक परिवहन अधिकारी इचलकरंजी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. यावेळी मोटर वाहन निरीक्षक लखनकुमार झुनके, JP Gawade, सहाय्यक मोटर असिस्टंट स्वप्नील वसंतराव राजूरकर तसेच शिरोळ पोलीस ठाण्याचे अंमलदार सचिन देसाई, युवराज खोत, ज्ञानेश्वर काळेल आणि दिलीप कुंभार उपस्थित होते. या बनावट ड्रायव्हिंग लायसन्स प्रकारामुळे जयसिंगपूर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. नागरिकांनी अशा प्रकारच्या खोट्या जाहिरातींना बळी न पडता केवळ सरकारी मान्यताप्राप्त कार्यालयामार्फतच व्यवहार करावेत असं आवाहन परिवहन विभागाकडून करण्यात आलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
काल सोशल मीडियावरती जयसिंगपूरमध्ये हे आश्रय हॉटेल जे आहे त्याच्यामध्ये 2 दिवसाचं शिबिर चालू केलेलं आहे अशा प्रकारचे मेसेज व्हायरल झाले होते आणि त्याच्यामध्ये काही लोकांनी ते चौकशी केली असताना कुठल्याही प्रकारची टेस्ट न देता केवळ 1299 रुपयामध्ये तुम्हाला लायसन्स घरपोच काढून मिळेल अशा प्रकारचं त्याच्यामध्ये सोशल मीडियामध्ये सगळं आलं होतं. तर त्याचे व्हेरीफाय केल्यानंतर अशा प्रकारचं कुठलंही शिबिर RTO कार्यालयातर्फे आयोजित केलं गेलं नव्हतं आणि अशी लर्निंग लायसन्स असो किंवा पक्क लायसन्स असो, विदाऊट टेस्ट कुठलंच लायसन्स मिळू शकत नाही. त्याच्यामध्ये लर्निंग लायसन्ससुद्धा ऑनलाईन टेस्ट असते, ते अगदी फेसलेस स्वरूपात जरी असलं तरी फेसलेसमध्ये ऑनलाईन टेस्ट असते. कुठलीही टेस्ट न देता हे कुठला प्रकार आहे की डायरेक्ट घरपोच लायसन्स, त्यामुळे आम्ही व्हेरीफाय करण्यासाठी सकाळी पोलीस स्टेशनला रितसर कल्पना देऊन आम्ही चेक केला असता त्यांनी मानवी स्वरूपातल्या पावत्या देऊन अर्ज दाखल करायचं काम सुरू केल्याचं आढळलं. तर त्याच्यामध्ये हा सगळा गैरप्रकार आमच्या लक्षात आला की याच्यामध्ये लोकांची फसवणूक होते. एकतर लोकांचे पैसे लुबाडले जाणार किंवा काहीतरी सिस्टीममध्ये गैरप्रकार करून लायसन्स अधिकृतरित्या न देता अनधिकृत मार्गाने लायसन्स इश्यू करण्याचा प्रकार लक्षात आल्यामुळं या सगळ्या प्रकाराला आळा घालण्यासाठी प्राथमिक स्वरूपात आम्ही याच्यामध्ये धाड टाकून त्यांचे सगळे आता मुद्देमाल जो आहे तो केलेला, आता पोलिसांचं पुढचं काम चालू झालेलं आहे.
अंदाजे किती जण आहेत म्हणजे आरोपी किंवा म्हणजे संशयित?
याच्यामध्ये आता दिसलेले आमच्या समोर तर दोघेच आहेत, आणखी साधारण 400 ते 500 लोकांचे त्यांनी अर्ज आणि पैसे घेतल्याचे आढळते.
आता पुढील कारवाई संदर्भात काय सांगाल?
पुढील आता पोलीस स्टेशनला याच्या संदर्भात जो काय सिस्टीममध्ये हॅक करणे असो किंवा गैरप्रकारे माणूस न येता लायसन्स देण्याचं म्हणजे सार्वजनिक सुरक्षतेची अत्यंत गंभीर बाब आहे. कारण एखादा नॉन क्वालिफाईड किंवा ज्याला गाडी चालवा येत नाही अशा माणसाला लायसन्स दिलं तर सार्वजनिक सुरक्षतेला प्रचंड मोठा धोका निर्माण होणार आहे. त्यामुळे त्या अनुषंगाने जे काही गुन्हे आहेत ते दाखल करण्याचं काम पोलीस करत आहेत आणि RTO department याच्यात पूर्ण सहकार्य करते पोलिसांना, किंवा आम्ही त्याच्या संदर्भात उच्च स्तरावरून ज्यांना जे काही इनपुट द्यायचे ते देऊन हा गैरप्रकार थांबवण्याचा प्रयत्न करतो.